सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. या ताईंचं नाव नाही सांगणार कारण अनुभव हा तसा आहे. ताईंनी आपल्याला मला काल कॉल करून हा अनुभव सांगितला आहे. खरंच खूप सुंदर अनुभव आहे. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक असणारे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना आपण कोण घरात सा स्थान देणारे आणि नाही घराबाहेर काढणारे, तर त्यांना जिथे राहायचं, कारण ते चराचरात व्यापलेले आहे. आपल्या भक्तासाठी ते कुठेही कसेही जाऊ शकतात आणि काहीही करू शकतात. जिथे विश्वास आहे तेथे चमत्कार हे होतच असतात. या ताईंसोबत देखील असंच काही घडलं आहे, त्यामुळे खूप सुंदर अनुभव आहे. अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कोणाला आपला अनुभव अशाच प्रकारे शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. मी आज मला आलेला स्वामींचा सर्वात मोठा साक्षात्कार येथे सांगणार आहे. खूप दिवसांची इच्छा होती की हा अनुभव सांगावा आणि जी एखादी ताई माझ्यासारखी जर अशी घुसमटलेली असेल, या संकटात असेल तर तिला थोडाफार आधार मिळेल आणि ती देखील महाराजांची खूप निस्सीम भक्त होईल असे मला वाटते. म्हणून हा अनुभव आज मी येथे शेअर करत आहे. खरं तर मी लग्नाच्या अगोदरच स्वामींची ही सेवेकरी होते. स्वामी आरतीला जाणे, स्वामीचरित्र वाचणे, माळी घेणे ह्या खूप साऱ्या सेवा माझ्याकडून स्वामींनी लग्नाच्या अगोदरच करून घेतल्या. स्वामींच्या सर्व सेवा ह्या मला बऱ्यापैकी माहीत होत्या आणि माझे लग्न हे खूप मोठ्या घरात करण्यात आलं. मला स्वामींच्या कृपेने खूप मोठं घर मिळालं, पण ज्या घरात मी आले त्या घरात देवाला काही एक स्थान नव्हतं. देवाची फक्त शो म्हणून तिथे ठेवलेले होते. देवाचा एकच मोठा फोटो होता, तो देखील खूप सुंदर होता म्हणून ठेवलेला होता. देवपूजा, देवधर्म काही एक तेथे होत नव्हतं. त्यामुळे माझा जीव तिथं घुसमरत होता. मला महाराजांची सेवा करण्याची खूप इच्छा होती, पण तिथे कोणी मला सेवा करू देत नव्हतं, कारण घरामध्ये मांसाहार म मांसाहार मद्यपान हे सर्व काही केलं जायचं. स्वामींच्या कृपेने नवरा हा खूप चांगला होता, पण सासूबाई ह्या खूप कडक होत्या आणि माझे आईवडिलांची परिस्थिती ही काही मोठी नव्हती, जेमतेम होती आणि गाईच्या घरी एवढं काही नव्हतं. त्यामुळे तिथल्या वातावरणामध्ये मला बसवायला खूप वेळ लागला. त्यांच्याप्रमाणे वागणं, त्यांच्याप्रमाणे जेवण वगैरे बनवणं याला पण मला खूप वेळ लागला. त्यामुळे महाराजांची माझ्याकडनं सेवाच झाली नाही. आता लग्नाला माझ्या सात आठ महिने होऊन गेले होते. मनात कुठेतरी होतं की स्वामी तुम्ही मला खूप काही दिलं, खूप धन दौलत संपत्ती सर्व काही दिलं, पण या एवढ्या मोठ्या घरामध्ये तुम्हाला स्थान नाही. मला मी काय करू, माझा जीव इथं गुदमरत आहे. तुम्ही जर घरात असताल तर घरात किती छान वाटतं. कारण मी माझ्या आईच्या घरी अनुभवलं होतं, जेव्हा मी देवपूजा करायची तेव्हा घरात खूप प्रसन्न वाटायचं आणि कोणीतरी एक अदृश्य शक्ती आपल्यासोबत असल्याचा भास होत असायचा. पण इथे खूप निगेटिव्हिटी होती, त्यामुळे मला खूप वाईट वाटायचं. काय करावं काही कळत नव्हता. असंच एका यूट्यूबला मी बघून एका ताईंसोबत कॉन्टॅक्ट केला आणि ताईंसोबत बोलली. ताईंसोबत माझं मन मोकळं केलं. ताई मी काय करू, माझी खूप इच्छा आहे स्वामी सेवा करायची, पण घरात असं वातावरण आहे आणि माझ्या सासूबाई ह्या सेवा करायला साफ नकार देत आहे, त्यांना देव केलेला अजिबात आवडत नाही. त्यावेळेस ताई म्हटल्या, तुमच्या घरामध्ये स्वामी येऊ शकत नाही, तुमची सेवा होऊ शकत नाही, पण तुम्हाला नामस्मरण करण्यापासून कोणी एक रोखू शकत नाही. तुम्ही अखंड स्वामींचं नामस्मरण करा. मग मी त्याच प्रकारे स्वामींचं अखंड मनामध्ये नामस्मरण चालू होतं. पण मला या घरामध्ये स्वामींना काहीही करून स्वामींची स्थापना करायची होती. स्वामींना त्यांच्याच घरामध्ये त्यांना स्थान द्यायचं होतं, त्यासाठी माझी धडपड होती. आणि मला अकरा गुरुवार हे व्रत करण्याची खूप इच्छा झाली, कारण यूट्यूबला मी त्या अकरा गुरुवार व्रताचे खूप सारे अनुभव हे बघितले होते. मला वाटलं मला देखील स्वामींचा काहीतरी साक्षात्कार होईल, काहीतरी अनुभव येतील, स्वामी काहीतरी नक्की करतील असं वाटलं. पण आता अकरा गुरुवार करायचे तर पूजा कशी मांडणार, काय करणार, काही एक कळत नव्हतं. पण एवढं होतं की आमच्या घरामध्ये दुपारी कोणी एक येत जायचं आणि मी बेडरूममध्ये असायची आणि तेवढी प्रायव्हसी असल्यामुळे मला बरं वाटत होतं. माझ्याकडे एक जुनी वही होती, त्यावरती स्वामींचा छोटासा फोटो होता. मग मी त्या ताईंना कॉल केला की ताई माझ्याकडे छोटासा फोटो आहे वहीवरती, तर मी याच्यावरती सेवा करू शकते का? तर ताई बोलल्या की तुमची विश्वास श्रद्धा हा खूप आहे, त्यामुळे तुम्ही कधीही कुठेही कशीही सेवा ही करू शकतात. स्वामींना फक्त निस्वार्थ भावनेने केलेली सेवा आवडते, सोंगढोंग आवडत नाही. मग मी स्वामी त्या ताईंच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून मग जेव्हा माझं काम आवरायचं गुरुवारी, त्या दिवशी मी रूममध्ये जाऊन सेवा करू लागली आणि उपवासाच्या दिवशी मी फ त्या दिवशी फक्त फलहार घेऊ लागली. मी त्या दिवशी म्हण काही कारण सांगायची, माझं पोट दुखतं, माझं हा आज काहीतरी दुखतं असं सांगून मी अकरा गुरुवार हे खूप कठीण परिश्रमातून केले. आणि मी माझ्याकडे स्वामीचरित्र माळ वगैरे काहीच नव्हतं, तर मी मोबाईलमध्ये स्वामीचरित्र हळू आवाजात वाच ऐकायची आणि ते असे अशा प्रकारे स्वामीचरित्र वाचायची. त्यानंतर अकरा माळी पंधरा वीस मिनटं मी कंटिन्यू जप करायची. त्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायची. अशा प्रकारे मी अकरा गुरुवार हे पूर्ण केले. अकरा गुरुवार माझे पूर्ण झाले.
पण काही एक अनुभव नाही, काही प्रचिती नाही, काहीच नाही. म्हटलं की काहीतरी होईल असं मनामध्ये वाटायचं. नामस्मरण हे चालूच होतं. त्यानंतर थोड्याच दिवसामध्ये काय झालं ना की माझ्या सासूबाईंना अचानक अचानकपणे त्या आजारी पडल्या. म्हणजे अचानक रात्री त्यांना काय होऊ लागलं काही कळेना. त्या घामाने पूर्ण डबडब झाल्या आणि त्यांना लगेच हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. त्यांना अटॅक आला होता. त्यांना I C यूमध्ये ठेवण्यात आलं. त्यांच्यापाशी कोण राहणार ही खूप मोठी चिंता पडली होती. त्यावेळेस माझे मिस्टर बोलले की आईजवळ तूच थांब म्हणून, आणि मला तिथे हॉस्पिटलमध्ये थांबवण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये थांबल्यानंतर आई ह्या पडलेल्या होत्या. त्यावेळेस मी आईंच्या नाडीवरती स्वामींचा जप करू लागले. अखंड नामस्मरण माझ्या मुखातून हे चालू होतं. त्यानंतर तीन दिवस असेच गेलं. मी आईंच्या नाडीवर कंटिन्यू नामस्मरण मी केलं होतं. तीन दिवसानंतर मिस्टर आले, आता तू घरी जा, इथे दुसरे कोणीतरी थांबेल असं ते म्हटले आणि मी घरी आले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आई जेव्हा आईंनी त्यावेळेस आम्हाला काही एक सांगितलं नाही, काय घडलं काही नाही, काहीच नाही. त्यानंतर आई ह्या घरी आल्या. चार पाच दिवसानंतर आईला डिस्चार्ज झाला आणि आई घरी घरी आल्यानंतर आई डायरेक्ट माझ्याकडे आल्या आणि दुसऱ्या दिवशी मला म्हणू लागल्या की स्वामींसाठी कुठे जागा करायची आहे, कुठे मंदिर करायचं, कुठं तुझ्या स्वामींचा फोटो आणायचा तू सांग, असं त्या म्हणू लागल्या. मी शॉकमध्ये होते की यांना अचानक असं का बरं झालं आणि ह्या काय म्हणू लागल्या. मी म्हटलं, आई माझ्याकडून काही चुकलं का, का बरं तुम्ही असं करत आहात, मी काय केलं असं मी आईंना विचारू लागले. त्यावेळेस आई म्हटल्या, तू काही केलं नाही गं. त्यावेळेस आई मला सांगू लागल्या, ज्या दिवशी तू घरी आली त्या दिवशी रात्री माझ्यासोबत एक घटना घडली गं. ती अशी होती की मी रात्री झोपलेली होती आणि एक वृद्ध व्यक्तीच्या आवाजामध्ये माझ्या कानात आवाज येऊ लागला. एक बाबा माझ्या कानात हसला आणि मला म्हटला की तुझ्या लेकीमुळे तुझा आज जीव वाचला आहे, माझ्या नामस्मरणाने तुझा जीव वाचला, आता तू मा तुझ्या घरात मला जागा देशील का, असं माझ्या कानामध्ये शब्द पडले. त्याच वेळेस तुझे स्वामी आले होते ग म्हणण्यासाठी असं. मी कोण तुमच्या स्वामींना बाहेर काढणारी, देवा देवाला बाहेर काढणारी आणि देवाला न घेणारी, तू सांग तुला कुठे तुझ्या स्वामींना जागा पाहिजे. मग मला माझ्या आनंदाला हा पारावारच राहिला नाही. मग घरामध्ये खूप मोठं मंदिर बनवण्यात आलं आणि स्वामींचा गुरुवारीच खूप मोठा फोटो घरात आला. त्या दिवसापासून माझी खरी अर्थाने स्वामींची सेवा घरात चालू झाली आणि घरातील जे मांसाहार मद्यपान होतं ते स्वामींच्या कृपेने हे खरंच खूप कमी झालं आहे. आणि माझ्या सासूबाईंच्या हृदयाला होल असल्याचे कळ डिटेक्ट झाले आहे. पण आम्ही केंद्रात जाऊन आता तेथून त्याच्यासाठी सेवा घेतली आहे आणि माझा विश्वास आहे की स्वामी ते देखील लवकरच बरे करणार आहे, कारण स्वामींवरचा विश्वास खरंच कधीही वाया जात नाही.
स्वामी काय लीला करतील काही सांगता येत नाही. खरंच आयुष्यात काहीतरी गोष्टी अशा घडतात की आपल्याला वाटतं खूप मोठं दुःख आलं, पण त्यामागे स्वामींचं काहीतरी नियोजन असतं. असंच माझ्या बाबतीत हे घडलं. खरंच खूप सुंदर स्वामींची ही मला आलेली ही प्रचिती होती. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. किती महान कीर्ती आहे या स्वामींची. खरंच कोणीच स्वामींना आत्तापर्यंत ओळखू शकलं नाही आणि ओळखणारं नाही. स्वामी शेवटच्या क्षणाला काय चमत्कार करतील काही सांगता येत नाही. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.